तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी कालच मुंबईवरून गावी आली आहे शेतीच्या कामासाठी. आणि मध्यंतरी मी जेव्हा पेरणी चालू होती तेव्हा मी गावी नव्हते. तर दाढी पेरून छान असा मस्त म्हणजे भात वरती आला आहे चांगला, तर मी तो तुम्हाला दाखवते. आणि तो आता म्हणजे गेल्या टायमाला जो साकुळकडणीचा मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये जी आम्ही कामं केली त्याच शेतामध्ये आम्ही आत्ता चाललो आहे. मम्मी पप्पा पुढे गेलेत. तर आणि मला हे सगळं आणायला सांगितलं. इकडे पेंड्या आहेत, पावडा आहे, घमेल आणि पाण्याची बॉटल. आता या पेंड्यांचं काय करायचं हे मी पुढे तुम्हाला सांगतेच, दाखवते पण. आणि तुम्हाला मी शेती दाखवते आमची कशी शेती आली होती, बघून घ्या. इकडे छान अशा दाढी आल्यात. इकडे मी येईपर्यंत अर्ध्या बांधावरती माती ओढून झाली आहे. आणि इकडे बघा, शेतामध्ये बांध कोसळला आहे. बांध पोकळ झाल्यामुळे बांध कोसळला आहे तो आणि मोठ्या मोठ्या दगडी शेतामध्ये आल्यात. आता तो बांध पुन्हा परत घालावा लागेल, डबल मेहनत आहे इकडे, करावंच लागणार आहे. 1-2 दिवसामध्ये भात लागवड चालू होईल त्यासाठी. आणि इकडे बघा लहान लहान मुलं आली आहेत खेकडी पकडायला. लहानपणी एक वेगळीच मजा असते. आम्ही सुद्धा लहानपणी असंच शेतामध्ये यायचो, चिखलामध्ये उड्या मारायला वगैरे. आणि मी तुम्हाला इकडे दाखवते किती मोठ्या मोठ्या दगडी आल्यात शेतामध्ये, दाढीमध्येच आल्यात अगदी. आणि ही जी बिलं दिसत आहेत ना, ही खेकड्यांचीच बिलं आहेत. बांध अगदी पोकळ झाला आहे त्याच्यामुळे ते कोसळलं आहे. आणि छान अशी दाढ वाढली आहे बघा मस्त, तुम्हाला दाखवते इकडे मी. छान अशी दाढ आली आहे. आणि आजूबाजूला बघा डोंगराच्या कुशीमध्ये शेत आहे आमचं. खूप छान वाटतं, भारी वाटतं इकडे आल्यावरती. आणि ही अशी अर्ध्या बांधापर्यंत माती ओढून झाली. आता मी पण पटापट कामाला सुरुवात करते इकडून. अर्धा बांध आता शिल्लक आहे तो पण.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? इथं नाटा पडलाय, हा नाटा भरायचा आहे. सगळं पाणी वाहून खालच्या शेतामध्ये जातं इकडे. एकदम थंडगार पाणी आहे इकडे, मस्त आणि एकदम स्वच्छ पाणी आहे, उकळीचं पाणी आहे. इकडून बघू शकता तुम्ही कसलं भारी वाटतंय.
इकडे बघा, खेकड्याचं बीळ आहे इकडे. खेकड्याने बिळं पाडलेत आणि हा इथला मधला सगळं खाऊन टाकलंय त्याने. बघा किती खाल्लाय भात. इथे हे सगळं तोडलेलं दिसत असेल तुम्हाला, हे तोडलेलं दिसतं इकडे. खेकड्याने खाल्लंय. असं मध्ये मध्ये बरेच आहे. हे बघा, भात खाल्लाय खेकड्याने. इकडे टाळे तोडून पप्पाने पाणी अडवलंय आणि त्याच्यावरती आता माती लिपतात, कारण हे पाणी अडवल्याशिवाय भरता येणार नाही. सगळं खत पाणी टाकलं ना की याच्यातून खाली जातं, खालच्या शेतामध्ये. असं.
अजून खाली पाहिजे.
हम्म?
खाली अजून पाहिजे.
तर मंडळी, मागच्या टायमाला आम्ही शेती साफ करायला आलो होतो, साकूळ काढायला, तेव्हा मी शेत साफ केलं होतं, तरी पण तुम्हाला मी हे दाखवते. बघा, काचेचा तुकडा आहे.
हे जर का पायात घुसलं तर किती महागात पडेल. बघा, मला इथं हे ढेपी उचलताना सापडलं आणि याच्यातूनच असं आम्हाला चालायचं असतं. तर आम्हाला हे शेत साफ करावं लागतं भात पेरणीच्या अगोदर. आम्ही केलं आहे तरी पण आता बघा हे वाहून आलेलं आहे. पाट काढतात पाणी जाण्यासाठी. मंडळी, जोरदार पाऊस आलाय. जोरदार पाऊस आलाय. पाट काढलाय हा पाणी जाण्यासाठी बाहेर शेतातलं. पाणी किती स्वच्छ आहे आणि एकदम थंड आहे. पोकळीचं पाणी आहे. द्या, मी पण घेते थोडे. ओढत ओढत घेऊन जाते, द्या.
थोडं थोडं.
काटे दाखवते शेतात आलेले आहे बघा काटे. असं सगळं शेतात वाहून येतं पाण्याबरोबर, काढावं लागतं ते. आत्ताच एवढा जोरदार पाऊस येऊन गेला आणि आता कडक ऊन पडलाय.
टाकून देते बाहेर. दिवडवाल.
हो, वाला.
पानदिवड.
पानदिवड.
पानदिवडचा पिल्लू आहे.
पिल्लू म्हणायचं.
बाहेर टाकून देते ना. हे बघा, परत काटा बघा.
पावडे.
हे. सगळे काटे वाहून येतात पाण्याबरोबर. पानदिवडचा पिल्लू आहे.
पिल्लूच आहे. तुमचं पाणी आहे ना, खूप नाही. ती भरून आणायला आहे. हा? घेऊन येतो काय? कोण आणतो? आणि घेऊन येतो आणून. कुठून येतो? नाही ना, तिथं नको नदीत काढू.
तुम्ही तिथलीच नको काढू माती.
जाण पाणी.
मोठा येईल पाणी.
इथे जरा हे माती किती करायचं तर उलटा पालटा असं बांधून असं मासा करतो.
काढू काय?
तिथे जरा रात्री घालवायचं.
पांढरा खेकडा. इकडे पण आहे छोटा. गेला. परत वरती येतोय खेकडा.
एक पावला.
तुम्ही खेकडा बघ.
कुठनं आला?
हा बघ बाप.
केवढा आहे? बिल पाडतोय का काय?
हा एक नाटा भरण्यासाठी केवढी मेहनत करायला लागली आहे बघा. तिकडून वरून पाठ काढायला लागलाय आणि असा पर्यंत. हळूहळू एवढी मेहनत करून आता इथं पाणी कमी आलंय. आता हे लिपायला घेणार.
पाणी दे.
किती मोठा नाटा आहे बघा.
आता कुठे गेला?
किती मोठा आहे बघा.
दगड पहिले. आता मिलत जायला हवा ना आता. हा हा नाका असं मिलत जायला.
बापरे. मंडळी, 6:30 वाजलेत आणि मला आता मम्मीने पाठवलंय, बोलली की बॅटरी घेऊन ये. मी चालली आता बॅटरी आणायला, कारण मम्मी आणि पप्पा दोघंजणं थांबणार आहेत तिकडे. मी जाते, कारण की घरी जेवण पण जाऊन बनवावं लागेल त्यासाठी. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बाय. बापरे, मी बॅटरी घेऊन येईपर्यंत एवढं काढली नाही.
एक नाका भरायचा.